दुसरं महत्वाचं आहे की कर्जमाफी. शेवटी आताच बच्चूभाऊ माननीय मुख्यमंत्री बोलले की कर्जमाफीचा जो क्वांटम असतो तो एका दिवसात डिसाईड करता येत नाही. समजा कर्जमाफी घोषित केली आणि ती जर चुकीची निघाली तर त्याच्यात मग जनतेला फसवणूक आहे. शेतकऱ्याला कोणत्याही परिस्थितीत फसवायचं नाही आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची कर्जमाफी त्या ठिकाणी खरी कशी आहे, तर शेवटी जो शेतकरी अजूनही कर्जमाफी करता लायबल आहे, शेवटी कॅटेगरी आहे. एक शेतकरी वर्ग असा आहे, सर्व शेतकरीमध्ये परिस्थिती वाईट आहे, पण एक शेतकरी असा जो इन्कम टॅक्स भरतो, जो मोठ्या मोठ्या टॅक्सेस भरतो, ते आपल्या मोठे मोठे कर्ज उचलतात, त्या ठिकाणी त्या कर्ज कसं करायचं आणि सर्वसाधारण जनतेचं शेतकऱ्याचं कर्ज कसं करायचं, दोन भाग असतात कर्जाचे. एक भाग असतो त्या ठिकाणी की जो अल्पभूधारक, मध्यमवर्गीय आणि त्याच्यापेक्षा मध्यमवर्गीय, म्हणजे पाच एकरच्या आतमध्ये काय, दहा एकरपर्यंत काय, पंधरा एकरपर्यंत काय, म्हणजे काही लोक अत्यंत इन्कम टॅक्स पर्यंत भरणारे लोक आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दलचा काय निर्णय करायचा, शेतकऱ्याबद्दल काय निर्णय करायचा, त्याच्या छोट्या पाच एकरच्या आतमध्ये काय निर्णय करायचा, त्यानंतर बँकांनी कर्ज दिलं पाहिजे शेतकऱ्यांना, याच्याबद्दल काय निर्णय करायचा. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की आम्ही एक तातडीनं एक याची पूर्ण समिती या, कारण हा आढावा घेतल्याशिवाय आपण कर्जमाफी किती कर्जमाफी कर्जमाफी केली, तुम्ही मी किती बोललो, फक्त तोंडाच्या वाफा निघतील, काम होणार नाही आणि बच्चूभाऊच्या आंदोलनाला काही न्याय मिळणार नाही. न्याय मिळवून घ्यायचा असेल तर आपल्याला थोडासा त्या समितीसमोर आम्ही बच्चूभाऊलाही बोलू, बच्चूभाऊचं काय म्हणणं आहे त्या समितीसमोर तेही घेऊ. शेवटी याची कॅटेगरी आहे, तर कॅटेगरी करण्याला थोडा वेळ लागतो. असं आजच मी बोलून दिलं, बावनकुळे आले, त्यांनी म्हटलं घोषणा करून दिली, माननीय मुख्यमंत्र्यांनी चर्चा केली, असं कधीच होत नाही. ते करणारे लोक वेगळे आहे, आम्ही तसे लोक नाही आहोत. जे बोललो ते केल्याशिवाय राहणार नाही. पण या ठिकाणी मी आपल्याला सांगतो, आम्ही जे बोलणार आहे तेच करणारे लोक आहोत. वारंवार सांगतो, मी तरी मी तरी जो शब्द दिलाय, मी तुम्हाला शब्द येतो, जे बोललाय ते आपण करू. कारण मी तुम्हाला सांगितलं की ऐका, थोडा थोडा थोडं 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 ऐका, थोडं ऐका, थोडंसं राहिलं, थोडंसं राहिलं, हा ऐकून घ्या, मग तुम्हालाच बोलायचा अधिकार आहे, तुम्हाला बोलायचाच अधिकार आहे, मी माझं शेवटचं राहिलं. तर माननीय आपल्या सरकारने मान्य केलं आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं आहे की तातडीनं कर्जमाफी करता समिती तयार करून या समितीचा पूर्ण रिपोर्ट तयार करून त्यामध्ये मी स्वतः त्या समितीमध्ये बच्चूभाऊ कडूलाही निमंत्रित करील, त्यांचं म्हणणंही त्या समितीमध्ये घेईल आणि त्या समितीमध्ये बच्चूभाऊ कडूंचंही म्हणणं मांडलं जाईल. त्या समितीसमोर बच्चूभाऊ कडूंनाही बोलवण्यात येईल आणि त्या समितीसमोर बच्चूभाऊ कडूचं पूर्ण म्हणणं पाच एकराबद्दल काय, दहा एकराबद्दल काय, पंधरा एकराबद्दल काय, हेही म्हणणं घेण्यात येईल. आणि त्या समितीचा रिपोर्ट आल्याबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही या राज्याची कर्जमाफी करू, काही अडचण.